हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथं ना मालवणी पद्धतीने डाळ करणार आहे बघा. मालवणी वाटणातील डाळ करणार आहे. त्यासाठी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची. पावडर लावलेली असते त्यामुळे व्यवस्थित धुवून त्यानंतर आपल्याला ही छान शिजवून घ्यायची. चवीला ही डाळ एक नंबर लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी सोप्या पद्धतीने झटपट ही रेसिपी तयार होते, पण चवीला म्हणाल तर अप्रतिम लागते. आता इथे बघा, साधारण 3 ते 4 वेळा मी छान ही तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता आपल्याला याला कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही तुरीच्या डाळीऐवजी यामध्ये तुरीची आणि मुगाची मिक्स डाळसुद्धा वापरू शकता. मी इथे फक्त तुरीची डाळ घातलेली आहे. डाळ बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ छान मौसूद अशी 3 ते 4 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचे. त्यापूर्वी यामध्ये एक मस्त लालबुंद असा पिकलेला टोमॅटो घालून घ्यायचा. आता ही डाळ खरं तर खूप वेगवेगळ्या पद्धतींनी केली जाते. कोणी कोणी याच्यामध्ये कांदा वापरतात वाटणामध्ये, पण आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. तर इथे बघा, टोमॅटो घालून घेतलाय. कुकरचं झाकण बंद करूया आणि त्यानंतर आपण याच्या शिट्ट्या करण्यासाठी कुकर गॅसवर ठेवून देऊया. आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, डाळ शिजते तोपर्यंत एक वाटण करून घ्यायचे. त्यासाठी इथे किसलेलं ओल्या नारळाचं ओला नारळ घेतलेला आहे. साधारण पाव वाटी ओला नारळ आपण इथे किसून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालून घेतल्यात. आता हिरव्या मिरच्या मी इथे साधारण 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त वापरू शकता. ही मिरची खूप जास्त तिखट नव्हती म्हणून मी इथे साधारण 4 मिरच्या घालून घेतलेत. त्यानंतर 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालून आपल्याला याची छान पेस्ट करून घ्यायची. तर इथे बघा, इथे आपण वाटणामध्ये काही काही जण कांदा वापरतात, तर मी कांदा घातलेला नाही आहे. तर या पद्धतीने छान पेस्ट करून घेतली आहे. अगदी 3 ते 4 चमचे पाणी घालून छान पेस्ट करून घ्यायची. आता इथे आपली डाळ पण छान शिजले बघा. आता या जी मालवणी वाटपातली आपण डाळ करतोय त्यासाठी डाळ एकदम छान मौसूद अशी शिजलेली हवी, जेणेकरून मस्त एकसंधपणा येतो त्या डाळीला आणि छान घट्ट होते. आता इथे डाळ आपली परफेक्ट शिजली आहे. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे तेल. 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. आता बघा, इथे मी जाड मोहरी वापरते. जी छोटी मोहरी असते ती थोडीशी कडवट असते म्हणून मी मोठी मोहरी इथे वापरलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची 7 ते 8 पानं घालून घ्यायची आणि यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. तर हिंग घालून घेतलेला आहे. आता जिरं आपण वाटणामध्ये सुद्धा घातलेलं होतं, पण मी इथे अगदी पाव चमचा जिरं फोडणीसाठी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला नको असेल नाही घातलं तरी चालेल. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण वाटण करून घेतलंय, जी पेस्ट करून घेतली आहे ती घालून घ्यायची. आता या फोडणीबरोबर हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटं छान या वाटणाला परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जी आपण शिजवून घेतलेली डाळ आहे ती घालायची आहे. सुगंध अप्रतिम येतोय आणि खूप छान ही लागते चवीला सुद्धा. तर आपण नेहमी वरण किंवा
साधी डाळ किंवा फोडणीचं वरण आपण नेहमी बनवत असतो, तर तुम्ही एकदा या पद्धतीने ही मालवणी वाटणातील डाळ करून बघा, तुम्ही नेहमी नेहमी बनवाल, एवढी छान चवीलाही होते. आता इथे हे मसाला जो घालून घेतला आहे तो एक साधारण 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायचा, कारण यामध्ये आपण लसूण वापरला आहे, तर लसणाचा कच्चेपणा जाण्यासाठी आपण परतून घ्यायचं. आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खूप वेगवेगळ्या पद्धतीने ही मालवणी डाळ केली जाते. हा जो मसाला आहे तो काही जण जी शिजलेली डाळ आहे त्याच्यामध्ये सुद्धा घालतात, पण आपण ही याला फोडणी दिलेली आहे जेणेकरून लसणाचा कच्चेपणा जाईल, यासाठी फोडणीमध्ये मी ह्या मसाला घातलेला आहे. तर यामध्ये बघा अर्धा चमचा हळद घालायची, छान मस्त हळद परतून घ्यायची या मसाल्याबरोबर. आणि आता इथे परफेक्ट असा हा आपला मसाला छान तयार झालेला आहे. आता यानंतर शिजलेली यामध्ये डाळ घालून घ्यायची. तुम्ही बघू शकता डाळ किती छान आणि मौसूद शिजली आहे. अशी या कन्सिस्टन्सीने या परफेक्ट प्रमाणात शिजली डाळ की छान एकसंध आणि एकसारखी तयार होते. पाणी वेगळं डाळ वेगळी होत नाही, त्यामुळे डाळ शिजवताना शक्यतो छान मौसूद शिजवून घ्या. आता कन्सिस्टन्सीप्रमाणे पाणी ॲडजस्ट करू शकता, तुम्हाला जसं हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकू शकता. घट्ट आवडत असेल घट्ट करा, नाहीतर थोडीशी पातळ आवडत असेल तर थोडंसं पाणी जास्त घालून पातळही करू शकता. तर इथे बघा मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता छान एक 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर आपल्याला या डाळीला छान उकळून घ्यायचे आहे. खूप छान लागते, चपातीबरोबर इंद्रायणीच्या भाताबरोबर एक नंबर लागते आणि करायलाही तितकीच सोपी आहे. तर अशा पद्धतीने मस्त आता आपल्याला याला छान एक 7 ते 8 मिनिटं उकळी काढून घ्यायची आहे. त्याआधी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता एक 7 ते 8 मिनिटं छान उकळू द्या आणि त्यानंतर ही झटपट अशी मालवणी वाटणातील डाळ खाण्यासाठी तयार होते. आहे की नाही सोपी रेसिपी, झटपट तयार होते आणि चवीलाही वेगळ्या, थोडीशी वेगळ्या चवीची अशी ही डाळ खायलाही तितकीच छान लागते. तर या पद्धतीने आपली इथे मस्त 7 ते 8 मिनिटं ही डाळ छान उकळलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि अशा पद्धतीने इथे आपली मालवणी वाटणातील छान मस्त अशी डाळ तयार झाली आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, परफेक्ट कन्सिस्टन्सीची डाळ इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला ही मालवणी पद्धतीने बनवलेली मस्त छान वेगळ्या चवीची डाळीची रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या मालवणी पद्धतीने केलेल्या डाळीच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान आणि मस्त खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.